राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाची तिसऱ्या दिवशी उपोषणाची सांगतात. ठाणेदारांनी लेखी आश्वासन व उपोषणकर्त्यांना लेखी पत्र देऊन प्रशासनकडून विश्वास दर्शविला. संग्रामपूर तालुक्यामधील तामगाव पोलीस स्टेशन समोर मागील चार जुलैपासून राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष शेख कदीर भाई व युवा स्वाभिमानी पार्टीचे तालुकाध्यक्ष यांचे अवैध धंदे करण्याविरोधात आमरण उपोषण सुरू होते. ह्या आमरण उपोषणाला वंचित बहुजन युवा आघाडीकडून व बहुजन मुक्ती पार्टीकडून आणि अनेक संघटनांकडून जाहीर पाठिंबा मिळाला होता. त्या अनुषंगाने उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता दरम्यान पत्रकार शेख कदीर भाई यांची प्रकृती जास्त प्रमाणात बिघडली असल्याने तात्काळ तामगाव पोलीस स्टेशनचे खुफिया कर्मचारी मनीष भाऊ वानखडे यांना माहिती मिळताच तात्काळ ग्रामीण रुग्णालयामधील डॉक्टर, महिला व पूर्ण टीम घेऊन उपोषणा मंडपात तपासणी केली. त्या तपासणीमध्ये शरीराची प्रकृती ढासळल्याची व जास्त प्रमाणात ताप असल्याचे दिसून आले. डॉक्टरांनी काही गोळ्या, पाणी, ओ आर एस दिले. या विषयाची माहिती पत्रकार संघटनेचे वरिष्ठ सर्वांना देण्यात आली. अंदाजे दुपारी एक वाजता दरम्यान उपोषण मंडपात युवा स्वाभिमानी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजपाल वानखडे, राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष भीमराव पाटील, लियाकत खान, स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष, काही महिला या सर्वांनी ठाणेदार साहेबांना भेट दिली. त्यावेळेस ठाणेदार एपीआय राजेंद्र पवार साहेबांनी सांगितले की मागील दोन हजार तेवीस पेक्षाही या चालू असलेल्या दोन हजार चोवीस मध्ये अवैध धंद्यावाल्यांवर जास्त प्रमाणात कारवाई केले आहेत आणि कारवाई सुरू आहेत. आमच्या तामगाव पोलीस स्टेशनकडून आम्ही त्यांना लेखी स्वरूपाचे पत्र आश्वासन देऊन अवैध धंद्यावाल्या विरोधात कारवाया कार्यास तयार आहोत आणि आम्हाला कोणीही चालू असलेल्या अवैध धंद्याविरोधात पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली तर आम्ही हमखास त्या तक्रारीवर तात्काळ कार्यवाही करू. तसेच राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार शेख कदीर भाई यांना आम्ही लेखी स्वरूपात आश्वासन पत्र देऊन उपोषण सोडू. त्यामुळे सर्व पदाधिकारी यांचे समाधानी झाले. व राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष शेख कदीर भाई यांच्या उपोषण मंडपात सर्व पोलीस कर्मचारी व ठाणेदार महोदय एपीआय राजेंद्र पवार साहेब यांच्या हस्ते लेखी स्वरूपात पत्र देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. त्यावेळी उपस्थित सर्व पोलीस कर्मचारी तसेच पत्रकार संघाचे पदाधिकारी, युवा स्वाभिमान पार्टीचे पदाधिकारी राजपाल वानखडे, वंचित बहुजन युवा तालुकाध्यक्ष आशिष धुंदळे, स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष पदाधिकारी महिला व पत्रकार नारायण भाऊ सावतकर, प्रभू पारसकर, तोसिफ जमदार यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचा तालुका अध्यक्ष शेख कदीर. मी मागील वीस जून रोजी तामगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं की संग्रामपूर तालुक्यातील अवैध धंदे बंद करा, त्यांच्यावर आळा घालावा. त्यानिमित्तानं चार जुलै रोजी पासून बसलेलो होतो तामगाव पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण करिता व माझ्यासोबत युवा स्वाभिमानी पार्टीचे तालुका अध्यक्ष रवी सोळंके पण होते. आणि या उपोषणाला तीन दिवस निघाले. सहा सहा जुलै रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे पवार साहेब ठाणेदार यांनी व पोलीस कर्मचारी सर्व यांनी, तसेच आमचे संघ राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष भीमराव पाटील, त्यानंतर लियाकत खान, त्याच्यानंतर युवा स्वाभिमानी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष राजपाल वानखडे या सर्वांनी साहेबांसोबत चर्चा घातली आणि साहेबांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की बुवा आमच्या कारवाया चालू आहेत. तसेच दोन हजार तेवीसमध्ये जी कारवाई केलेल्या होत्या या दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या दुप्पटमध्ये कारवाया त्यांनी केलेल्या आहेत. आणि तामगाव पोलीस स्टेशनकडून मला एक उपोषण सोडवण्यासंदर्भात एक लेखी पत्र देण्यात आलं.
पोलीस स्टेशनकडून जास्तीत जास्त कारवाया.
आणि या पत्रामध्ये करण्यास आम्ही तयार आहोत आणि ज्या ठिकाणी ज्या गावातून किंवा ज्या ठिकाणी अवैध धंदे सुरू आहे त्या स्थानिक लोकांनी जर तामगाव पोलीस स्टेशनला येऊन तक्रार जर दिली जर दिली की परिसरामध्ये असे असे प्रकारचे धंदे चालू आहे, त्याच्यावर आम्ही तात्काळ कार्यवाही करू. परंतु जोपर्यंत आम्हाला नागरिकाकडून किंवा कोणाकडून जर आम्हाला तक्रार येत नाही आणि आम्ही त्याच्यावर कारवाई करायला तयार आहोत, असे प्रकारचे लेखी आश्वासन देऊन आमच्या उपोषणाची सांगता करण्यात आली. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.